नमस्कार शेतकरी मित्र हो, मी आज कृषी तंत्र सीड्स अँड एग्रीटेक रिसर्च या कंपनीकडून पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आमचा नवीन वाण एफ वन शिवानी या प्लॉटच्या व्हिजिटला आलेलो आहे.
हा चालेल.
आपण पाहू शकता याची सेटिंग, लाल झालेला माल, फुलांची संख्या, हिरवा माल. या मिरचीवर कुठल्याही प्रकारचा व्हायरस, ब्लॅक माइट याचा अटॅक दिसत नाही. या मिरचीची लागवड पाच फेब्रु पाच मार्च दोन हजार चोवीस या दिवशी लावलेले आहे. याला जे नवीन ब्रँचेस निघतात त्याचे मिरचीची सेटिंग पण एकदम खास आहे. आणि विशेष म्हणजे या मिरचीवरती कुठल्याही प्रकारचा व्हायरस दिसत नाही. लाल मिरचीची क्वालिटी पाहू शकता, वजनालाही चांगली आहे, याला रिंकल वगैरे येत नाहीत. आपण आज
उत्पन्न काढून नंतर काय टाकेल मधले
शेतकऱ्याचा
दोन वर्ष काढायचं.
या मिरचीबद्दल काय अनुभव आला त्यांची मुलाखत घेऊ. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव काय,
अमोल शिवनाथ भोजने, पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
गाव, Mobile number?
ऐंशी दहा चाळीस शहाऐंशी झिरो आठ.
ही मिरची कधी लावली दादा?
ही मिरची मार्च महिन्यात लावली.
आपल्याला काय वाटलं या मिरचीबद्दल?
मिरचीची क्वालिटी आणि फुटवा फुटवा संख्या वगैरे एकदम चांगली आहे. मिरचीला फुलधारणाही चांगल्या प्रकारे होती.
शेतकऱ्याला दाखवा फूल कसं आहे,
आता सेटिंगमध्ये पूर्ण सेटिंग झालेली, म्हणजे फुल येऊन सेटिंग झालेली. एकसुद्धा फुलं असं ड्रॉपिंग झालेलं किंवा मग फुल फुल गळालेलं असं किंवा मिरचीला काही अटॅक, व्हायरसचं प्रमाणसुद्धा कमी, व्हायरससुद्धा नाही.
ब्लॅक माईट दिसतो.
ब्लॅक माईटचं सुद्धा रोगराईला पूर्णपणे प्रभावी, रोगराईला म्हणजे रोगराई कमी प्रमाणात येते ह्याच्यावर.
आपण हा वाण लावला याच्यात समाधानी आहात का?
समाधानी, मी चांगलं समाधानी.
शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शेतकऱ्याला ही कृषी तंत्र सीड्सची व शिवानी व्हरायटी अवश्य लावावी, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे उत्पन्न इतर मिरचीच्या तुलनेत डबलीनं डबल उत्पन्न भेटत. आणि त्याच्यातून असा फायदा होतो की आपले मजुरी असो किंवा काही असो इतर खर्च ते तो सोडता आपल्याला श- पन्नास रुपये किलोनी चाळीस रुपये किलोनी जरी गेलं तर उत्पन्नात वाढ असल्यामुळं परवडते मिरची. आता ही चौदा हजार काडी लावलेली आहे मी.
दुसऱ्या कंपनीचा वाण तुमच्या गावात लागलेला आहे का?
लागलेला होता, परंतु तो पूर्ण आकसून असा त्याच्यावरती व्हायरस वगैरे येऊन काढून टाकल्या मिरच्या.
काढून टाकला का? आपल्या मिरचीला का काय वाटतं, याला अटॅक येईल असं वाटतं का?
हम्म. आता यापूर्वी एवढा कडक या वर्षीचं टेम्परेचर अतिशय भयान आणि दुष्काळ होता, तरी एवढ्या टेम्परेचरमध्ये हिने चांगल्या प्रकारे साथ दिली, तर याच्या पुढं तर आता वातावरण चेंज झालेलं आहे, तर अटॅक हा येणारच नाही, जवळजवळ नव्याण्णव टक्के तरी येणार नाही.
शेतकऱ्या सेटिंग दाखवा शेतकऱ्यांना.
साधारणपणे एक आठ ते दहा दिवसामध्ये मिरचीचा तोडा चालू होईल पुन्हा.
एवढ्या प्लॉटमध्ये किती माल निघेल असं वाटतंय?
तरी साधारणपणे एवढा काय मला पुरेपूर अंदाज नाही आहे, टनेजच्या हिशोबाने जर पाहिलं तर दहा एक टनाच्या पुढं जाईन माल.